अजित पवारांनी सुप्रिया सुळेंची काळजी मोठ्या भावाप्रमाणे घेतली असं chitra vagh म्हणतायत. मी स्वतः सुप्रिया सुळेंना भेटणार असल्याचं सुद्धा chitra vagh यांनी सांगितलेलं आहे. तर बहिणीचं प्रेम कुठेतरी कमी पडत असेल असं chitra vagh म्हणतायत.
मी साक्षीदार आहे. मला आजही आठवतंय की आम्ही गडचिरोलीच्या दौऱ्यामध्ये होतो आणि मी मोठ्या ताईंच्या सोबत होते. त्यावेळेला प्रत्येक 15 मिनिटाने फोन करणारा हाच अजितदादा होता आणि ते ऐकायला साक्षीदार मी chitra vagh त्या गाडीमध्ये बसलेली होती, हे मी तुम्हाला सांगते. दादाने नेहमीच आपल्या लहान बहिणीसारखंच ट्रीट केलेलं आहे. हे बघायला मी 20 वर्ष राष्ट्रवादीमध्ये होते आणि आता सुद्धा तुम्ही पाहता की ज्या पद्धतीने त्या बोलतायत, खरं तर आमच्यासारख्याला वाईट वाटतंय, कारण जी वस्तुस्थिती आहे ती आम्हाला माहिती आहे.